सतत दुःखी आणि खूप निराश वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. बरेचदा असं होतं की काहीच कारण नसताना आपल्याला उगाचच खूप उदास वाटत राहतं. आपण खुश आहोत असं आपण दाखवत राहतो, पण प्रत्यक्षात आतून मात्र आपण खूप निराश असतो. अनेकदा असंही होतं की आपल्या आजूबाजूला अनेक चांगल्या गोष्टी घडत असूनही आपण त्यामुळे खुश न होता आपण स्वतःमध्येच गर्क राहतो आणि त्यामुळे आपला मूड विनाकारण ऑफ राहतो. आता आपल्या लक्षात येत नाही, पण अशा कोणत्या गोष्टी असतील ज्यामुळे आपण उदास असतो. अचानक डोळ्यात पाणी येणे, खूप रडावेसे वाटणे, असं सगळं तुमच्यासोबतही होत असेल तर त्यामागची नेमकी कारणं शोधून त्यावर काम करणे आवश्यक आहे. चला तर मग सतत रडावेसे वाटणे, निराश वाटणे यामागची कारणे जाणून घेऊया. नंबर 1, सतत काळजी करणे. अनेकदा आपल्याला कोण काय म्हणेल, अमुक गोष्ट झाली नाही तर आपले भविष्य कसे असेल यासारख्या गोष्टींची चिंता वाटत असते. आपल्याला वाटले नाही तरी अशी सतत चिंता करण्याचा परिणाम आपल्या मनावर होत असतो. सतत चिंता केल्याने आपल्या मनात नकळत नकारात्मक भावना निर्माण होतात. या भावना सातत्याने आपल्यासोबत राहिल्या तर आपण उदास व्हायला लागतो. त्यामुळे विनाकारण भविष्याची चिंता करू नये किंवा ज्या गोष्टीची काळजी करून उपयोग नाही अशा गोष्टींचा विचार करत बसू नये. त्यामुळे उगाचच आपली मानसिक स्थिती खराब होते. नंबर 2, सतत पश्चाताप करणे. आयुष्यात काही गोष्टी आपण करून जातो आणि त्या केल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. या गोष्टी खूप मोठ्या असतील असे काही नाही, तर या गोष्टी अगदी लहानही असू शकतात. मात्र त्या केल्यानंतर पश्चाताप केल्याने आपल्याला उदास वाटू लागते. कोणाशीही छोटे मोठे भांडण होणे किंवा कोणाला आपण उलटे उत्तर देऊ न शकणे अशा गोष्टी आपल्या डोक्यात घर करून राहतात. याचा आपल्याला विनाकारण त्रास होत राहतो आणि आपण उदास होतो. आपण हे लक्षात घ्यायला हवे की झालेल्या गोष्टींचा पश्चाताप केल्याने काहीही होणार नाही. उलट यामुळे आपण आपला भविष्यकाळ खराब करत राहतो. त्याऐवजी तुमच्या आयुष्यात कोणतीही घटना घडली असेल तर त्यासाठी स्वतःला आधी माफ करावं. नंबर 3, सतत दुःखी राहणे. सगळे लोक आपल्या विरोधात आहेत, आपले नशीबच खराब आहे, आपल्यासोबत चांगले काही घडतच नाही, अशा प्रकारचे विचार आपल्याला दुःखी करतात. त्यामुळे असा विचार न करता सकारात्मक विचार करणे अतिशय गरजेचे असून त्यामुळे तुम्ही आनंदी राहू शकाल. कधीकधी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा खूप मोठा आनंद मिळतो आणि हेच आनंदाचे क्षण आपली आठवण बनून जातात. मात्र सतत नकारात्मक विचार केले तर तुम्हाला त्यातून कोणीही बाहेर काढू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या हाताने निराशा ओढवून घ्याल. नंबर 4, हट्टीपणा. सातत्याने आपण वागतो तेच बरोबर किंवा आपलेच म्हणणे खरे करणे हे चुकीचे आहे. अशामुळे लोक आपल्यापासून नकळत दूर जायला लागतात आणि त्यामुळे आपण एकटे पडतो. त्यामुळे काही वेळा आपला हट्टीपणा कमी करून समोरच्याचे म्हणणे ऐकून घ्यायला हवे. त्यामुळे लोक आपल्याला किंमत देतात आणि आपल्याला एकटे किंवा निराश वाटणे कमी होऊ शकते. नंबर 5, विनाकारण अपमान सहन करणे. जेव्हा तुम्ही चार चौघात उठता बसता त्यावेळेस जर तुमचा कोणी अपमान केला किंवा तुम्हाला कोणी टोमणे मारले तर त्यावेळेस लगेचच त्याला जाब विचारा आणि त्याला योग्य ते उत्तर द्या. कारण बऱ्याचदा जेव्हा समोरचा आपला अपमान करतो त्यावेळी आपण काहीही बोलत नाही, पण तो राग मात्र मनात तसाच राहतो. त्यामुळे लगेचच समोरच्याला उत्तर दिल्याने तुमचं मन मोकळं होईलच, शिवाय इतरांना देखील धडा मिळेल आणि पुन्हा तुमचा अपमान करण्याचा कोणी प्रयत्नही करणार नाही. नंबर 6, सतत कामात व्यस्त राहा. सतत कामात व्यस्त राहिल्याने मनातील निराशा कमी होते. त्याचबरोबर आपण आपला वेळ वाया न घालवता कुठलं तरी काम केलं याचं समाधान मनामध्ये राहील. नंबर 7, सकाळी उठल्यावर कामाचे नियोजन करा. सकाळची वेळ ही अतिशय सकारात्मक असते. अशा वेळी सकाळी उठल्याबरोबर आज कोणती कोणती कामं करायची आहेत याची यादी तयार करा आणि त्यानुसार त्याच दिवशी सर्व कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नंबर 8, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. सुट्टीच्या दिवशी कुठेतरी फिरायला जा. तुमच्या आवडत्या कामाला दिवसातून एकदा तरी वेळ द्या. मित्रांसोबत गप्पा मारताना कोणाचीही निंदा न करता तुमच्या भविष्याबाबत सकारात्मक गप्पा मारा. अशा प्रकारचे काही उपाय केले तर तुम्ही तुमची निराशा नक्कीच कमी करू शकाल. तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.